नमस्कार मंडळी, तर आहे संध्याकाळची वेळ आणि आम्ही चाललो आहोत पप्पांना सोबत घेऊन. ज्या दिवशी आम्ही, अरे तू काठी नीट पकड, त्या दिवशी आम्ही गेलो होतो जांभळं काढायला आमच्या शेतामध्ये ना, मनी प्रसाद भाऊना आणि ताईंना आणि भाऊजींना घेऊन. तिथेच आता आम्ही पप्पांना घेऊन चाललो आहे. तर बघा पप्पा आलेत, कारण उद्या निघणार आहोत आम्ही मुंबईला यायला. त्याच्यामुळे पप्पांना बोलले, पप्पा चला आमच्यासोबत जांभळं काढायला. शेवला आणायला गेलो तर शेवला नाही मिळाली, तर आता चाललो आहोत जांभळे काढायला.
बाबा,
चला जाऊया. आणि चिनू भाऊ आहेत ऋतुजाचे काकासोबत.
आम्ही चाललोय बोरं आणायला.
बरं
बोरं नाही, नाही बोरं नाही, जांभळं, जांभळं आणायला.
जांभळं काय म्हणता?
आणि करवंद, करवंद पण ना.
तिला
काय
कॅमेरा नीट पकड ऋतू.
बाबर पुढे
हो कशी बिंदास बसलेत ना दोघी. केतकी किमया, भीती भीती आहे की नाही?
हिला पारगीला जाऊन दे पाण्यात
बघ भीती भीती आहे काय त्यांना थोडी तरी?
सगळं उलटात.
गबाई.
भीती वगैरे आहे काय दोघींना? आहे
ते कुठे जाते ते? कुठं कोण आहे? चिन्ह काय
दाखव आम्हाला सुद्धा कॅमेरा, आम्ही पण येतोय म्हणून.
मम्मी पण येते आणि गावच्या पप्पा पण येतो.
करायला येईल. आपण सगळं
आणि गावाला आम्ही कुणालाच सांगितलं नाहीये.
चिन्ह
चिनू भाऊ, चिनू भाऊ आहे.
वाजायला
ए सावकाश, ती चप्पल सांगतो घालू नको तरी ती घालतेस.
अरे मम्मी, तेवढं असं. ओ चिना काका
तर उद्या निघणार आहोत मुंबईला यायला. तर मम्मी बोलल्या जा तुम्हाला करवंद जांभळं आणायची असली तर आणा.
पडली.
काय ऋतू करतेस, चल.
नाही रे, आंबट आहे बघ, खाऊन बघ. बालमाऱ्यामध्ये चांगला लागला.
अरे देवा.
ये आपण घरामध्ये वजन घेऊन कापून घेतलं.
ज्या बाजूला हलवाल ना तिथंच सांगा कुठे हे करायचे, ती साडी धरायची तिथं धरतो आम्ही.
वही टाक इकडे ती
त्या बाजूला जाऊ का ह्या बाजूला? आईला असं अलगद. अरे वा ऋतू ती हे काढ, चिंबूल काढ.
काढ फासा का ते बघ, पडली बघ बाजूला. आहे ते तुरे, ते तुरे आहेत रे, आहे ना
थांब येडी. हा गोल्या बघ कसा आंबा खातोय. गोल्या गोल्या लपला.
तिथं आहेत जा काय दोन आहेत बघ तिथं.
हात बघ, हात धुजा.
हा हा बघ, हे हिरवी असतील ते काढ पण
नको घेऊ हिरवी. हा हा ती एकदम हिरवी नको घेऊ ना.
कच्ची. तिकडच्या तरीवर टाकशील काय? तिकडे जाऊ.
तू पडला बघ तिथं.
नांग्यात ना हात कर. इकडचीच काय?
हा, इकडे इकडं.
हा हा, मग मी लुगडा होतो ते धर, आपण धरू दे.
दोघांना धरायला लागेल पप्पा. चला, कुठं?
तिथं हा दे बाय. हा बा, हा मी जातो ते अंगाला.
ये अजय,
धर हा घे.
मी इकडे धरू काय?
हा कोसेल सगळी कोसेल ते.
सगळे नको. हा घ्या. काय अजून पप्पा?
अजून पाठवा.
अजून इकडे काय? हा हा,
हा, जा तिकडंच, जा अजून तिकडं.
अरे बाजूला जात आहे. हा आरा पण सुटलाय. हलव तो हलव, पडती बाला बाला. आज शेतात जात आहे.
डोक्या बिक्यात जाते दुसरीकडे.
इकडे इकडे या तुम्ही जरा.
अजून इकडे काय? ये जरा पुढे. बस काय, बस.
चिखलात गेलं पप्पा.
हॅलो हॅलो, जे बहीण लांब जात आहेत. काय काय
चांगले आहेत काय? गोड आहेत?
पुढे खाऊन बघ, येऊ
नको.
तो दादा ना सांग, तू धर.
गेला काय?
ह्या चरीवर या इकडच्या
इथून इथून मार रे बाबू बाबू.
बघ ऋतू आहे ना तुझ्यापेक्षा बॉडी पण कसा आहे बघ.
हा आहे
अरे गाडीमध्ये पडाली तिकडे टिपाल तर ना ह्याच्या फांदीवर ना.
पडतील जमलेत तर
खाली पडले.
इकडे पडले. हलवतेस काय नाही ना?
बघ पडले खाली.
हॅलो,
पडशील पडशील.
हा
हा घरी आहे, आम्ही घरी आहे.
काय करतो?
मला किती इथे बघू दे.
मम्मी तिथे कसलं झाड आहे तो बघ ना, तो तो
कुठं आहात तुम्ही?
पेरूच आहे तो.
पप्पा
ओ गाजा अप्पा, ओ गाजा अप्पा आवाज देत आहेत.
कुठे आहात?
गाजा अप्पा
गावचे पप्पा. मी पण इथून उडी मारायला जमल काय मला?
कंदी मी ही मातीच ठेवली,
काय
नाही जमणार बा.
ही मातीच मी कंदी ठेवली तिथे
का?
तुम्ही उडी मारते हो पाटी.
है ना? काय म्हणतोस चिन्या?
तू टाकू या तिथं उभी राहा.
काय
हा.
इकडं आण साडी ये भगवान
मम्मी दे साडी दे.
ठीक आहे,
ये बरं ये.
वरती जातात.
नको
वरती जातोय तू, वरती नाही चढणार.
त्याला खान मोडशील तू. ये अरे खान मोडून जाईल.
अरे यार काय चावते? जा ना तू, जा तिथं.
ये ये
आलं. आता धर कॅमेरा बंद कर.
बरं खान मोडून नाही तर जांभूल उपटर.
अरे
अशी सर लांबच्या लांब तू टाकी.
बसून बसून बसून.
हा.
कितवीत गेलास रे? कितवीत?
हा, हे बघ धरले.
तिसरी. आता
नीट पकड.
तिकडं पुढं.
अजून इकडे टाक.
तू चायनीज खातोस का काय?
नाही.
हा बघ.
हा, आवडतो तुला?
आता टाक इथं मोठीच्या मोठी फेक.
तुझ्या पप्पाला ऑर्डर दिली आम्ही. तुझ्या पप्पाला ऑर्डर दिली आहे चायनीजची.
कसले? कधी?
आता.
ह्या खांदीला भारी आहे वाटतं सगळे.
तीन प्लेट.
तू आंबा खा, आंबा, आंबा खा.
टाक.
पप्पा, आपल्या त्या तिकडे शेतावर जातो ना, तिकडे पण एक जांभळ आहे.
पुढे.
तिकडे जातो बघा मग शेतावर.
माझा पाय बघ. अरे देवा.
बघ.
हम्म?
पिकला नाही बघ, पिकला नाही तो. जांभळाची बी आहे.
मला माहितीच नव्हती रे, मला माहितीच नव्हती.
पुढे बघ.
लगेच पाडता येत खाली पिकले ते.
हा.
बरं झालं, थोडीशी घेतली, बरं झाली आपल्याला.
ह्या खांदीला हलव शिकल्या मी पहिलीकडे राहतो उभा आणि इथं पडतील.
ए गप रे.
पकडा.
हा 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 थांब. घे. भेटली भेटली सगळी.
नरम असतात ना नरम, हे गोड असतात. तुला लागली गेली ती.
नाही आली, एकच गेला बाहेर.
ए, तू गावालाच राहतोस काय मुंबईला?
जाम आले ना जांभळ.
गावाला राहतोस की मुंबईला?
मागं जाम होती अवघ्यानी.
इथं.
इथं राहतोस काय?
काढायचं टाकतो.
आता पाऊस पडला का जाईल ना पप्पा?
आदिवासी ठेवतात का इथं?
हा.
आदिवासी पण नाही ठेवत.
हा.
दुपारी मी विकत घेतलेत चिनूभाऊ, 20 रुपयाचे 40 जांभळं.
काय?
जामला.
मोठी मोठी आहेत.
किती मोठी असतील.
ती मोठी.
20 रुपयाचे 40.
पहिले होते आमच्याकडे पण जांभळा मोठी मोठी.
अरे, आमचे स्वतःचे जांभळे आहेत बोरवाडीला, पण त्या सगळ्या आदिवासी.
गोडचा गोड पहिले काय कच्चे कच्चे कच्चे.
नेलो कुठे गेला?
हाय दमला तो, बसला आंबा खायला. जांभळा चावतोय.
सुन्या, हलवतोस काय?
हलवा, जेवढे पडतील तेवढी पडतील, पण चौकास फांद बघून हलवा.
हा, इकडे होतो.
दे दे दे, ए, दे इथं, दे इथं.
हलवतो ना, खाली खाली दिसत नाही कुठं.
माझी आहे, माझी आहे
इकडची इकडची हलव.
बाबांची आहे.
ही बाबांची.
आम्ही मी त्या कडीवर जातो.
महाबळेश्वर हलवतो बघा.
ही माझी आहे. हा, ही माझी आहे.
हा.
चल चल.
हा, हे हलवतो.
थांब थांब, ह्या तिकड.
दोन पडले.
शेतात गेला.
बघ पोरांना लहान लहान घेऊन तिघे पण तिघीच्या तिघी गेली.
इकडे नाही.
कोण आवाज येतोय?
बघू नका माझ्याकडे, चल वय.
तिथेच बघा पप्पा खाली. पुढे या थोडे अजून पुढे.
सरकूल भेटली भेटली.
नाही तिथे तुला.
आहे काय?
भेटला काय? आता स्टीलचा कोण नाही वापरत आहे, प्लास्टिकचा. आपण आणू काय? आपण आहे तो स्टेशनला भांडी घेऊन बसतो तो आलता. काय करते त्या? काय आहे त्यात?
पाणी घेते मम्मी, प्लीज. मग तू सांगशील आतून बॅटरी?
हां, सांगेल सांगेल. गावच्या मी काय बोलते?
मम्मी, काय झालं?
हा, तुला देतोय पाणी, पाणीच देतोय. चिकन फोडणीला घालतोय ना, आपण भात घालतो नंतर.
मम्मा, मला मटण नको आहे.
मटन नाही, तो चिकन आहे.
माहिती, मटण लिहिलं.
मटन मसाला बाबू, चिकन मसाला नव्हता म्हणून मटन मसाला आणला.
तू येडी.
येडी नाही, मी शाणी आहे बरोबर. मम्मी पण आलेली माहिती आहे का तुला?
तिची आंघोळी झालेली?
नव्हती, ती चकल्या खाईत खाईत आलेली.
मम्मी, हे काय आहे? लसूण.
लसूण, लसूण पातो टाकला मम्मीने ना. खरा बोल. मग काय? हो, चल पाणी देतो आंघोळ.
मम्मी, इथं पाणी का ठेवलंयस?
असू दे ते पाणी, नाही तर घाण नको हात धुते. चल.
मला किंडर जॉय पाहिजे होता.
मी नाही घेतला ना. मम्मी, मला माझा मोबाईल दे ना.
आता आपण कुठे चाललो?
मुंबईला, गावावरून मुंबईला
जा ना तिथं पुढं बस ना सीटवर. हे बाय, जा सीटवर बस ना तिथं आजूबाजूला.
आपण. मम्मी, दर्यावरती आईस्क्रीम, चॉकलेट वाला.
ओके.
आलो घरी, पण ब्लॉग बनवायला भेटलाच नाही. आता 7 वाजले.
आहे ना, काळी झालो आम्ही गावाला.
हाय.
गावाला बरी दिसत होतो इथे.
आम्ही गावावरून आणलंय. जांभळे बघा किती मोठे. संपली. आम्ही गावावर आले, खाल्ली आम्ही गावालाच खाल्ली, म्हणजे आणताना पण नाही.
आता पप्पानी खाल्ले, काकाने खाल्ले, आंबे आणले.
नाही ते मी तुम्हाला दाखवते. हा आहे, तुम्ही गेस करा कसला रस्सा असेल हा. माझ्या फेवरेट मच्छीचा रस्सा आहे हा ना मम्मी? पण ती आता मी खाईत नाही. आणि नंतर इथे पापलेट आणि इथे आहे गडगडे बोंबील.
कडकडे बोंबील, ऋतूसारखे गडगडे.
हे आहेत आमच्या ऋतूचे गडगडे म्हणजे.
आणि इथे फेवरेट. आणि अजून दाखवते, इथे घावणे आहेत.
घावणे कुठून आणलं?
मम्मीने आताच बनवली ना ऋतू?
कुठून आणले घावणे?
आहेत. आणि घावणे बनवायचं ते काय बोलतात मम्मी?
कावी.
हा, कावील पण नाहीये.
आम्ही काले झालो गावाला.
कोण बोलणार? ए मम्मी, मला टेंबू काला ग, मच्छर चावला मला इथे.
गावाला लय मच्छर चावले आम्हाला. झोपच नाही गावाला. आता असं वाटतं कधी झोपतो.
माझी केस बघ ताट झाले एकदम गाडीमध्ये.
आता असं वाटतं गावाला आलं.
तुम्हाला मी दाखवते, इथे बोंबील फ्राय होत आहे, बोंबील फ्राय होत आहे तिथे मस्तपैकी.
कोणाचे आहे ते आवडते?
माझे.
कोणी आणली?
ए, माझ्या काकांनी आणले.
कोणते काका?
प्रसाद. त्यांचं सरनेम पण माहिती आहे मला.
अच्छा.
मम्मी, ते रस्सा पण बनतोय ना मस्त.
हॅलो, हा बोल. जा बसले वाटतं.
तर जास्त तर माझे फेवरेट बोंबील होते होते, पण आता नाही आहेत ना मम्मी? पहिले मी खूप खायची, पण मम्मी बोलले आता बोंबील नाही खायचे, कारण की ह्याच्यामध्ये जास्त ऑइल
तब्येत खराब व्हायची तुझी.
पापलेट, पापलेट वहिनी बनवते.
असतं ना. मम्मी पापलेट खाऊ लागली.
पापलेटची मच्छी वहिनी बनवते.